नमस्कार, मी माधवी जुवेकर. एक मजा सांगू का तुम्हाला? आपण ना हक्कासाठी नेहमी भांडतो. मला हा हक्क पाहिजे, हा माझ्या हक्काचा आहे, हे मी माझा हक्क सोडणारच नाही. एवढंच काय, कधी कधी आपण कोर्ट कचेरीपर्यंत सुद्धा जातो. मला तेच सांगायचं आहे मित्रमैत्रिणींनो, अहो जो हक्क आपल्याला संविधानानं दिलेला आहे तो हक्क आपण का सोडा? छे. आणि तो नुसता हक्क नाही आहे हा, ते आपलं कर्तव्यही आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगते, सगळ्यांनी या आपल्या हक्काची मजा लुटा. मजा म्हणजे अहो, आपण दिलेल्या मताचा कुणीतरी एक माणूस तिथे येणार आहे, तो राज्य करणार आहे. आपल्याला, आपण लोकांनाही सांगू शकतो की त्या माणसाला किंवा त्या व्यक्तीला मी मत दिलेलं आहे. तो येईल का न येईल हा त्यांचा प्रश्न, पण आपल्याला हक्क आहे की आपल्या या लोकसभेने दिलेला आपण आपलं मतदान देऊन तो हक्क बजावायचा असतो. आणि एक गंमत सांगू, 18 वर्षाखालील ह्याला तर नाहीच आहे तो हक्क, पण 18 वर्ष नुकतंच झालेल्या, म्हणजे ज्यांना पहिल्यांदा हा हक्क बजावण्याचा अधिकार आहे, तो त्यांनी नक्की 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 बजावा. बघा काय मजा येते ती. मग याल ना मतदानाला? वाट बघतीये आणि हक्काने सांगतीये, नक्की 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 या. 22 पालघर अ ज लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक 20 मे 2024 रोजी होणार आहे. नक्की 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 या. याल ना?